किल्ल्याच्या सोबतीनं आता स्मार्ट सिटी, फलटणचे रमणलाल गांधी यांची संकल्पना. पाहुयात साताऱ्याचे माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांचा हा स्पेशल रिपोर्ट. दिवाळी आणि किल्ला हे बालगोपाळांचं समीकरण सध्या सर्वत्र दिसतंय. गेल्या 8 वर्षांपासून असाच भव्यदिव्य किल्ला फलटणमध्ये बांधला जातोय. याही वर्षी हा किल्ला अवघे 75 वयोमान असणारे रमणलाल गांधी आणि त्यांचे पुत्र स्विदीन यांनी बांधलाय. इतिहासाच्या साक्षीनं स्मार्ट सिटीकडे वाटचालीची संकल्पना या निमित्तानं हलता देखाव्यात मांडण्यात आली आहे. दिवाळीच्या निमित्तानं बालगोपाळ किल्ले बनवत आहेत, त्यावर मावळे सैनिक यांच्या माध्यमातून आनंद द्विगुणित करतायत. फलटणमध्ये राहणारे रमणलाल गांधी यांनी इंडियन ऑइल कॉर्पोरेशनमध्ये 33 वर्ष नोकरी केल्यानंतर फलटणमध्ये परतले. दिवाळीचं औचित्य साधून तेही गेल्या 8 वर्षांपासून आपल्या इमारतीच्या प्रांगणामध्ये किल्ला बनवत आहेत. या किल्ल्याचे दरवाजे स्वयंचलित आहेत. या किल्ल्यावर पहारा देणारे हा हलता देखावा पाहायला मिळतो आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांना मुजरा करणारे ब्रिटिश अधिकारी हेही या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणून पाहायला मिळत आहे.
किल्ला करण्याची आवड होती. 1955 सालीसुद्धा एक 55, 56, 57 साली मी घरी किल्ला करत असल्याने त्यामध्ये म्युन्सिपाल्टीकडून आम्हाला बक्षिसं मिळालेली नंबर. तीच कल्पना पुढं साकार करण्यासाठी मी रिटायर झाल्यानंतर फलटणला राहायला आल्यापासून हे जवळजवळ आम्ही 8 वर्ष झालं किल्ला करतो आहोत. ह्याच्यामध्ये पुष्कळ रिनोव्हेशन होत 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 आज प्रतिकृती जी उभी आहे ही मोस्ट मॉडर्न सिटी जो म्हणतो किंवा त्या पद्धतीने वसाहत केलेली आहे. ह्याच्यामध्ये शहरामध्ये लागणाऱ्या सगळ्या सुखसोयी कशा असाव्यात, काय असाव्यात, ते सगळं त्याचं प्रात्यक्षिक रूपांतर केलेलं आहे. आणि हे साधारण सर्व लोक येऊन बघून जातात. त्याच्यामध्ये पुष्कळ पॉलिटिशियन लोकांना ही सुद्धा कल्पना आवडते आणि त्या दृष्टिकोनातून फलटणमध्ये सुद्धा आता चांगल्या रस्त्याची सोय, स्विमिंग टँक, पाण्याचे टँक अशा पुष्कळ नवीन चांगल्या सुधारणा झालेल्या आहेत. ही कल्पना आम्हाला एक असं वाटायचं की असं काहीतरी मॉडर्न करावं ज्याच्याकडून लहान मुलांना त्याची आवड निर्माण व्हावी, त्याच्यामधनं त्यातनं काहीतरी लोकांनी कल्पना घ्याव्यात आणि त्याच्यामध्ये त्यांना काय प्रोग्रेस करता येतो तो त्यांनी त्याच्यामध्ये करावा अशी आमची फार इच्छा होती. आणि आम्ही ते दरवर्षी करत आहोत. लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सगळ्यांनाच हे आवडतं.
हे बघण्यासाठी साधारण 30 ते 40 हजार लोक येऊन जातात आणि हे साधारण 20 दिवस सर्व चालते. राज्याभिषेकाच्या वेळेस इंग्रज शिवाजी महाराजांना मुजरा करतायत, ह्या गोष्टीसुद्धा आम्ही चलचित्रातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिटीचा पण थोडासा भाग दाखवलेला आहे. यात पवनचक्की दाखवलेली आहे, सोलर सिटी आहे, त्याच्यानंतर कृषी विभाग, कृषी पण शेती पण दाखवलेली आहे. सगळ्यांचाच असा मेळ घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.